मराठा मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. अटक करा, अटक करा.
नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर गरळ ओकणाऱ्या संगीता वानखेडे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकल्या आहेत. 27 सप्टेंबर 2025 रोजी मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथून लाखो मराठ्यांना सोबत घेऊन आरक्षणाची मागणी घेऊन मुंबईकडे त्यांनी कूच केलं होतं. त्यावेळी संगीता वानखेडे यांनी आंदोलकांच्या बायकांबद्दल अपशब्द वापरले. आंदोलनाला गेलेल्या पुरुषांनो, आपल्या बायकोपाशी दुसरा कुणी झोपेल, अशा शब्दात मराठ्यांच्या बायकांचा अपमान केला. त्यामुळे मराठा समाज आता आक्रमक झाला असून भोसरी येथे आंदोलन करून संगीता वानखेडेला अटक करण्याची मागणी होत आहे. अखेर या आंदोलनाला यश भेटलं असून एमआयडीसी भोसरी पोलीस स्टेशनमध्ये संगीता वानखेडेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढे पोलीस काय भूमिका घेणार ते पाहूयात. Bureau report, The Maharashtra News, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.